जबरी चोरीतील आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील मोटरसायकल, रोख रक्कम तसेच चोरीतील मोटरसायकल व चोरीचे गॅस सिलेंडर असे एक लाख अकरा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाण्याची कारवाई. मिळालेली माहिती अशी आहे की फिर्यादी आपल्या ताब्यातील टीव्हीएस ज्युपिटर मोपेड घेऊन सांगली नाका ते शहापूर चौक असे जात असताना यातील आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वयवर्ष पंचवीस, राहणार भाग्यश्री कॉलनी, थोरात चौक, इचलकरंजी यांनी त्यांच्याकडे लि- लिफ्ट मागितल्याने त्यास मोपेडवरून घेऊन जात असताना आरोपी यांनी मोपेड उभी करण्यास सांगून फिर्यादी यांना वाईट वंगाळ शिवीगाळ करून त्यांच्या मोपेडची चावी काढून घेतली व मारहाण करण्याची धमकी देऊन फिर्यादींच्या खिशातील बाराशे रुपये रोख रक्कम जबरीने काढून घेऊन मोपेड गाडी घेऊन निघून गेले. याबाबत फिर्यादी यांनी फिर्यादींवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच सदर गुन्ह्याच्या तपासात शहापूर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, police sub inspector Shrikrishna Darekar, Avinash Mungse, Satish Kamble, Rohit Dawale, Arjun Fatle, Ayub Gadkari, Shashikant Dhone, Kamalakar Dhale, चालक ऋत्विक सोनवणे या पथकाने गोपनीय माहिती आधारे माहिती काढून यातील आरोपी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास करता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन यातील चोरलेली मोपेड गाडी व रोख रक्कम काढून दिले. तसेच त्याच्या ताब्यात आणखीन एक चोरीची मोटरसायकल व चार गॅस सिलेंडर अशा टाक्या अशा मिळून एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल तपासात जप्त करण्यात आला आहे. तरी सदर गुन्ह्याचा तपास police sub inspector Shri Darekar हे करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.